पहिलं पाऊल आझाद मैदानवर ठेवल्यावर शिक्षक समन्वय संघाला जो पहिला टप्पा दिला होता, त्याच दिवशी त्यांनी निर्णय दिला, सांगितला होता भाऊंनी की तुम्हाला मी टप्पा मिळवून देईल. त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या सरकारमध्ये आपल्याला दिला. पण तेव्हा ज्या काही त्रुटीमध्ये शाळा आल्या किंवा जी अडचण आपल्याला टप्प्यात होती तीच आता अडचण आहे. रात्री 1-1:30 वाजता भाऊंनी आपल्यासाठी ते काम केलं होतं. आता शिक्षण मंत्री महोदयांनी प्रस्ताव तयार केला, काम झालेलं आहे. पण अडचण तेव्हाही जी अर्थ खात्याची होती तीच आता आहे भाऊ, एवढं म्हणणं आहे आमचं.
शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं, खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक संघटनेच्या वतीनं सरकारला आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आज आझाद मैदानावर आपलं जे आंदोलन आहे याला योगायोगानं मला उपस्थित राहता आलं आणि पुन्हा तुमच्या वेदना तीव्रतेनं मला कळल्या. मला आठवतं की मी ज्यावेळेस विधानसभा अध्यक्षपद सोडून मी पहिल्या कुठल्या मोर्चाला गेलो तर ते शिक्षकांच्याच मोर्चाच्या पुढं आलो होतो आणि याच मैदानात, आणि मी तुम्हाला शब्द दिला की या सरकारकडून आपल्याला तुमच्या मागण्या पूर्ण करून देण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि त्या मागण्या पूर्ण करू. मला आठवतं की या मागण्या का प्रलंबित आहेत, तर 2019चा काळ आपण लक्षात घेतला पाहिजे. 2019मध्ये ज्यावेळेस फडणवीस सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, त्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी बोगस GR काढले, बोगस कॅबिनेटची मीटिंग दाखवली. आता तुम्ही सगळे शिकलेले लोक आहात, तुम्हाला कॅबिनेट समजतं, तुम्हाला काय बोगसगिरी आहे की चांगलं आहे हे तुम्हाला सगळं कळतं. काय येतं पुढं पुढं हे सरकार बोगस आहे, तुम्ही बरोबर म्हणाला. तर मी तुम्हाला सांगितलं, पोलीस पाटील असतील, होमगार्ड असतील, आमचे शिक्षक असतील, अशा असंघटित व्यवस्थेला त्यांनी बरोबर हेरलं आणि बोगस त्या पद्धतीचे GR काढले आणि आम्ही तुम्हाला आता तुमच्या वेतनाचे आम्ही टप्पे सुरू केले, अशा पद्धतीचा तो GR आला. 19च्या निवडणुकीच्या काळामध्ये ते GR आल्याबरोबर आपण सगळे खुश झालो की या सरकारने आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवला आणि म्हणून स्वाभाविक आहे की त्याला आपण मतदान पण दिलं आणि 105 आमदार भाजपचे निवडून आलेत आणि मोठी संख्या त्या ठिकाणी आली. मी आपल्याला सांगतो की अशा फसव्या आणि धोकेबाज सरकारच्या बद्दलचं एक डोक्यामध्ये आपण बसवून ठेवलं पाहिजे. या लोकांना आधुनिक हे यांच्या डोक्यामध्ये मस्ती अशी आहे की आम्ही या पद्धतीचे रेवडीचे कार्यक्रम वाटू आणि आम्हाला पुन्हा आम्ही सत्तेत येऊ, अशा पद्धतीच्या अहमगिरीमध्ये हे सरकार आहे आपण पाहतो आहे. इथं महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातला बिघडलेला आहे, शेतकरी सुखी नाही, कर्मचारी सुखी नाही. जुनी पेन्शन योजना या लोकांनी आणली, त्या योजनेमध्ये जुनी पेन्शनच्या जागी दुसरा मार्ग काढला. 25 वर्ष कर्मचाऱ्यांच्या नोकरीमध्ये झाले की त्यांच्याच पगारातून पैसे कापायचे आणि 10% आपल्याकडे ठेवायचे आणि बाकीचे त्यांना वाटून द्यायचे. अशा पद्धतीचं बनियागिरी या पेन्शन योजनेमध्ये पण यांनी परवा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्याच्या दुसऱ्या दिवशी केलेली आहे. मी आपल्याला एवढाच विश्वास देतो, कारण की हे सगळं तुमची फाईल, तुमचं सगळं हे मला लक्षात आहे. आपल्याला जेव्हा मी हा टप्पा मंजूर करून देण्याच्या दृष्टिकोनातला प्रयत्न केला तर तुमचं जे अर्थ खात्यातलं दुखणं तुम्हालाही कळतं, मलाही कळतं. मी त्यावेळेस काम केलं, मी सरळ मुख्यमंत्र्याच्या समोर चीफ सेक्रेटरी, अर्थ सचिव, जीएडीचे सेक्रेटरी, एज्युकेशन सेक्रेटरी सगळ्यांना मुख्यमंत्र्याकडे बोलावलं आणि आमच्या शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड त्या ठिकाणी बोलावून इथं आमोरसमोर निर्णय केला आणि ताबडतोब त्याला बायपास केलं. जो विरोध करणारा माणूस होता तो तिकडे आता आहे, त्याच्याजवळ चाबी दिली. 20,000 कोटीचा भ्रष्टाचार होता, चाबी त्याच्याजवळ. तर मग हा 70,000 कोटी, मी सगळा आकडा कमी होता, एवढे आकडे काय गरीब माणूस पाहिले नाही. तर मी त्याच्यानंतर बायपास केलं त्यांना आणि डायरेक्ट तिथं मुख्यमंत्र्याकडे मीटिंग लावून तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही हे असं ऐकत नाही तर मी तसं करतो, आणि त्याच्यामध्ये मला यश आलं आणि आपलं सुरुवात झाली. पण सरकारचं जे नियम आहे की एकदा आम्ही अनुदानाला आणलेल्या शाळा त्याला टप्प्याटप्प्याने अनुदान मिळालंच पाहिजे, हे नियम आहे, हे नैसर्गिक नियम आहे, त्याला काही उपकाराची बाब नाही आहे. पण या सरकारने पुन्हा आपल्याला थांबवलं. आज तर स्थिती अशी आहे या सरकारची की सगळ्या योजना थांबवल्या. कर्जावर कर्ज हे राज्य सरकार घेत आहे, 10 लाख कोटीच्या वर कर्ज या सरकारवर झालं आणि कुठून कमिशनची कामं मिळतील आणि त्याच्यात पैसा कसा मिळेल त्याच्यावर यांचं लक्ष चालू आहे. लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न यांच्याकडे नगण्य आहे, लोकांचे प्रश्न यांच्यासाठी नगण्य आहे. या सरकारचं एक वेगळं मानसिकता आणि पैसे देऊन आम्ही निवडणुका जिंकू अशी ही मानसिकता या सरकारची आहे. मी उद्याच मुख्यमंत्र्याला एक पत्र पण लिहितो, राज्याच्या अर्थमंत्र्याला लिहितो आणि दुसऱ्या अजून उपमुख्यमंत्र्याला लिहितो, कारण की त्याचा कंट्रोल या सरकारवर चालतं असं आपण ऐकतो, त्यांनाही लिहितो आणि वेळ आलं तर त्यांना फोन लावतो. फोन उचलला, कारण माझा फोन उचलत नाही ते आजकाल घाबरतात, तर मी फोन पण लावतो आणि त्यांना सांगतो की शिक्षकांच्या सारख्या शैक्षणिक व्यवस्था.